कौन बनेगा करोडपती या मालामाल करणाऱ्या शोचा पाचवा सीझन पंधरा ऑगस्टपासून सुरू होतोय. या शोचा आता जोरदार प्रमोशनही सुरू झालंय. इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की या शोमध्ये आता काही बदलही करण्यात आलेत. चला पाहूया KBC चा नवा अवतार नक्की कसा असणार आहे.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
जय आणि वीरू म्हणजेच amitabh bachchan आणि धर्मेंद्र या दोघांची जोडी म्हणजे बॉलिवूडची एक जबरदस्त जोडी. त्यांच्या मैत्रीचे किस्से आजही सगळ्यांना ठाऊक आहेत. आता हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की या शतकाचा महानायक आणि टीव्ही दुनियातला अल्टिमेट एंटरटेनर amitabh bachchan यांनी लोकांना करोडपती बनवण्यासाठी छोट्या पडद्यावर एंट्री केली होती. त्याला त्यांच्या फॅन्सनी चांगलीच दादही दिली होती. आणि आता तोच प्रयत्न करणारे वीरू म्हणजेच धर्मेंद्र. होय, धर्मेंद्रही आता दिसणार आहेत एका T V reality show India's Got टॅलेंटमध्ये. धर्मेंद्र यांच्या एंट्रीमुळे बिग बी खूपच खुश झालेत आणि त्यांनी वीरू म्हणजेच डार्लिंग डी यांना आपल्या शुभेच्छाही दिल्यात.
जी अवश्य, धर्म जी मेरे बुजुर्ग हैं और मुझसे बड़े हैं, मेरे बड़े भाई हैं। मैं आभार प्रकट करता हूं और वो शुभारंभ कर रहे हैं टेलीविज़न पे, तो मेरी शुभकामनाएं और ढेर सारा प्यार हमेशा उनके साथ.
पंधरा ऑगस्टपासून सुरू होणारा कौन बनेगा करोडपतीच्या पाचव्या सीझनद्वारे बिग बी पुन्हा एकदा लोकांचं भवितव्य बदलण्याचा प्रयत्न करणार आहेत. शंभर कोटींहून जास्त लोकसंख्या असलेल्या देशात अनेकांना हॉट सीटवर बसावंसं वाटतं, मात्र ही संधी काही मोजक्या भाग्यवंतांनाच मिळते. म्हणूनच यावेळी KBC टीम घेऊन आली आहे घुमनेवाली हॉट सीट. ही एक बस आहे ज्या बसमध्ये एक हॉट सीट ठेवली जाणार आहे आणि त्या हॉट सीटच्या बाजूला असणारे बिग बींचा कटआउट. ज्या ज्या लोकांना हॉट सीटवर बसण्याची संधी मिळाली नाही अशी लोकं या हॉट सीटवर बसून आपली इच्छा पूर्ण करू शकतात आणि हा क्षण कॅमेरामध्ये कॅप्चरही करू शकतात. KBC फाईव्हची ही बस बावीस शहरांमध्ये फिरणार आहे, ज्यात बिग बींची जन्मभूमी अलाहाबादचाही समावेश असेल.
जी जी, इलाहाबाद जा रहे हैं.
हे KBC चं पाचवं पर्व असून मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षीही प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी शोमध्ये काही बदल करण्यात आलेत.
दोबारा किस तरह से गेम खेला जाएगा, कुछ उसमें परिवर्तन है छोटे मोटे. मेन गेम जो है उसको हम नहीं बदलेंगे क्योंकि वो तो फॉर्मेट है, उसको चलते रहना है. उसके अंदर भी कुछ एक आध चीज़ें बदली गई हैं ताकि और रोमांचक बनाया जाए खेल को. और घर बैठे बैठे भी अवसर दिया जाएगा, वो लोग जो इस शो को देखेंगे कि वो घर बैठे भी कमा सके पैसे, और उसमें थोड़ा सा परिवर्तन है, ज़्यादा धनराशि उन्हें मिल सके.
बिग बी यांची हेअरस्टाईल, हावभाव आणि प्रश्न विचारण्याच्या स्टाईलने सगळ्यांच्याच मनावर त्यांची ही इमेज कोरली गेली आहे आणि आजही त्यांच्या या जादूला कोणीही कमी लेखू शकलेलं नाही. तर मग तयार व्हा बिग बींच्या आणखी एका दमदार एंट्रीसाठी. Bureau report, Saam Marathi.